Sea view and creek view असा अथांग 180 डिग्री व्ह्यू असलेला प्लॉट. नमस्कार मित्रांनो, तुमचे विलेज प्रॉपर्टीमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही रायगड जिल्ह्यात diveaagar beach, Dighi port, Murud beach जवळ Homestay, Resort, farmhouse तसेच इन्व्हेस्टमेंटकरिता एखादी निळ्याशार पाण्याचा व्ह्यू असलेली जागा शोधत असाल तर आजची आमची जागा ही तुमच्यासाठी आहे. तालुका म्हसळा, जिल्हा रायगड येथे ही जागा आहे. या जागेचे क्षेत्रफळ आहे 2 एकर 24 गुंठा. ही जागा तीन स्टेपमध्ये आहे. तीनही स्टेपवरून आपल्याला सुंदर असा व्ह्यू पाहायला मिळतो. डांबरी रस्त्यापासून 200 मीटरचा 15 फूट रुंद असलेला सरकारी रस्ता आपल्या प्लॉटला टच आहे. जागा मालक तो रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा करून देणार आहेत. वाडी वस्ती या प्लॉटपासून फक्त 200 मीटर अंतरावर आहे. तसेच तुम्ही या ठिकाणी लाईटचा विचार केलात तर लाईटचे चार पोल टाकून या ठिकाणी लाईट उपलब्ध होईल. तसेच पाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. सातबारावर एकच नाव आहे. वर्ग 1 प्रकारची एक मालकी क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी आहे. कोस्टल रोडपासून ही जागा फक्त 500 मीटर अंतरावर आहे. मित्रांनो, या जागेपासून Dighi Port, Diveagar Beach, Murud Beach, Adgaon Beach, Velas Beach 15 ते 20 मिनिटांच्या ड्राईव्हवर आहे. तसेच आगरदांडा जेटी फक्त 8 किलोमीटर आणि म्हसळा दिघी हायवे फक्त 5 किलोमीटर अंतरावर मिळून जातो. अलिबाग बीच, मुरुड जंजिरा किल्ला, murud beach, kashid beach तसेच Dighi Port, Diveagar Beach, Shrivardhan Beach, Harihareshwar Beach ही रायगड जिल्ह्यातील महत्त्वाची बीचेस या प्लॉटपासून जवळ असल्यामुळे इकडे पर्यटकांची ये जा असते. मित्रांनो, त्यामुळे तुम्ही इथे Resort, Homestay यांसारखे व्यवसाय करू शकता. तसेच सिडको देखील या ठिकाणी जागा संपादित करीत आहे. त्यामुळे Investment म्हणून सुद्धा ही जागा तुम्ही परचेस करू शकता. भविष्यात चांगले रिटर्न्स तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. मित्रांनो, आता जाणून घेऊया या जागेची किंमत. या जागेचे क्षेत्रफळ आहे 2 एकर 24 गुंठे, म्हणजेच 104 गुंठ्याचा हा प्लॉट आहे. आणि या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे 1 लाख गुंठा, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला हा प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.